वहिनी, हे साला कोण बनेगा करोडपती? हा हा हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है.
आहा, क्या बात है, एक हा.
हे साला कौन बनेगा करोड़पति है. हे साला कौन बनेगा करोड़पति है.
या वहिनींना सेमी फायनलला घ्या. वहिनी चला इकडे थांबा. हा जाऊ. हा
हे साला कौन बनेगा करोडपती? हा हा. हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
हे
हे साला कौन बनेगा करोडपती? हा.
हा इकडनं. हा हा.
तुम्ही मला एकदा बोलून दाखवा, मी बोलते.
अगो बया बया, तुम्ही मला एकदा बोलून दाखवा, माझीच परीक्षा घेतात वहिनी. हे साला कोण बनेगा करोडपती?
हे साला कौन बनेगा करोडपती?
अगं बया बया. हा
हे साला कौन बनेगा करोडपती?
क्या बात है, एक हा.
हे साला कौन बनेगा करोडपती? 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 हे साला कौन बनेगा करोडपती?
एकदा तुम्ही म्हणून दाखवा.
हे साला कोण बनेगा करोडपती?
हे साला कौन बनेगा करोडपती व्हा. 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 हे साला कौन बनेगा करोडपती व्हा.
अरे तुम्ही वाजवलं की त्या जोरात म्हणतात अजून त्यांचा जीव जाईल बिचारे. घे रे बाबा यांना बी घे सेमी फायनलला. हा वहिनी, वहिनी तुम्ही चष्मा कुठे बनवला?
इथंच इथंच.
कुठे पण?
कुर्डुवाडी.
कुठलं दुकानाचं नाव?
अष्टविनायक.
हे बघ गणेश, बघ मी का हे चष्मा बघ किती छान आहे. मी तुला असा चष्मा बनव म्हणतो. वहिनी दुकानाचं नाव काय? अष्ट काय?
अष्टविनायक.
हा बघ, मुलींना चष्मा असा चांगला दिसतो. हा अरे हो, तू मुलगा आहेस नाही का? बनवाय टाकलेला गेल्या वेळेस. वहिनी चष्मा छान आहे बघा तुमचा, पुढे सारखा. हा हा मी म्हणून दाखवू का? हा. हे साला कोण बनेगा करोडपती?
हे साला कौन बनेगा करोड़पति वे, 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 हे साला कौन बनेगा करोड़पति वे.
ते जाऊ द्या वहिनी, चष्मा केवढ्याला बनविला? चष्मा केवढ्याला बनवला?
1100 1100.
हे स्वस्त आहे की रे, तू उग 3-4 हजाराचा चष्मा बनवतो. वहिनी, तुमच्या चष्म्यामुळे तुम्हाला घेऊ आपण. घ्या रे, यांचा चष्मा चांगला आहे. जावा वहिनी. हां, तुम्ही कोण आहेत त्यांच्या?
मैत्रीण.
भया, अशी मैत्रीण मागून चिमटे घेते त्यांना. ती म्हणजे थांब जरा म्हणू दे, ते मागून चिमटे घेतात त्यांना. तुम्ही चिमटे घेत होत्या का चावी मारत होत्या? नाही, ते पहिले पूर्वी खेळणे मिळायचे ना चावीवरच्या गाड्या. हा वहिनी,
हे साला कौन बनेगा करोड़पति वैक, हे साला कौन बनेगा करोड़पति वैक, हे साला कौन बनेगा करोड़पति वैक.
घेतलं ना मैत्रिणीला, इकडनं जावा खाली आता तुम्ही. हा.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
अगं भया भया. हा वहिनी,
ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है? ए साला कौन बनेगा करोड़पति है?
वहिनी तुम्ही काय करता?
House wife.
वहिनी बघा, वहिनीची ऍक्शन बघा, वहिनीच्या हाताकडे लक्ष द्या, सेम करा वहिनी.
ए साला कौन बनेगा करोड़पति है?
मला काय वाटलं माहितीये का, वहिनीचा कोंबड्या कापायचा धंदा आहे. वहिनी चाकू तयारच तुझ्या वरी आहे बघा. हे साला कोण बनेगा करोडपती, हे कापला कोंबडा. छान वहिनी, चला वहिनीला सेमी फायनलला घ्या. हा वहिनी, हा वहिनी,
तुम्ही एकदा म्हणून दाखवा.
काय म्हणू?
जे मी म्हणणार आहे ती.
भया मग डायलॉगच ना, मग किती वेळा आता ऐकला नाही का?
अजून एकदा.
भया ह्या बी वहिनी माझीच परीक्षा घ्यायला. हा भया म्हणतो तुमच्यासाठी बी आता वाजवा टाळ्या वहिनीसाठी एकदा.
सगळ्यांसाठी म्हणून दाखवलं.
हे साला मारणार नाही ना वहिनी तुम्ही?
नाही.
ए वहिनी सगळ्यांसाठी म्हणायला लागला, चल मान माझ्यासाठी बी मान. वहिनी उभा अशा राहिल्यात, बुकी घातली तर मोडायचं होतं तुम्ही, धमकी द्यायला बाबा. हा वहिनी, हे साला कोण बनेगा करोडपती वाय.
ए साला कौन बनेगा करोडपती व्या.
वहिनी तुम्ही खरं सांगा, मला घे म्हणून घाबरवताय का हो? तुमची स्टाईल करताय तुम्ही? काय करताय वहिनी नक्की?
कसं म्हणायचं?
नाही हे बघा वहिनी इकडे बघा, हे साला, हे साला घेतोस का नाही, घेतोस का नाही, घेतोस का नाही? तेव्हा बघा वहिनी, तेव्हा भाऊ असं असं करते, तेव्हा असं घेतोस का नाही, घेतोस का?
हे साला कौन बनेगा.
वहिनी इकडे या. तुमच्या भवया शांत बसत नाहीत का? हे बघा, अशा अशा म्हणजे अशा वर वर का माझ्या दिसायलात का, हलायलात का? हे हलतंय का असं? हे असं हलतंय का नाही? हा स्क्रीनवाले दाखवा, दादा दादा दाखवा. हे हे असं करते दाखवा असं. हा बघा, या. हा
त्या गेममध्ये टाका मग, त्या गेममध्ये टाका मग.
कुठल्या गेममध्ये टाकू?
फुग्याच्या.
फुग्याच्या गेममध्ये. तुम्हाला फुग्याची गेम काय माहिती का? सांगा काय?
काय असेल ते असेल,
भया फुग्याची गेम नाही आहे ती. गेम बघताल तेव्हा कळेल. तुम्ही ज्याच्या नाद म्हणजे तुमच्या संग कुणीच खेळणार नाही ह्याच्यातलं. का खेळणार नाही?
सांगा की तुम्ही.
कुस्ती ती.
असू द्या.
या इकडे. हा हा बोला की आता.
हे साला कौन बनेगा करोडपती है, हे साला कौन बनेगा.
वहिनी वहिनी इकडे या भैया. तुमच्या भाऊया काय गप्प बसत ना. त्या मगा वहिनी होत्या नाही, कुठे गेल्या त्या? म्हणल्या मी पुण्याला कामाला आहे कंपनीमध्ये. त्यांना हसायचं मग आवरत नव्हतं, आता मला त्यांचं कळायला लागलं का हसायचं आवरत नव्हतं. हा वहिनी
खाली बघून म्हणू का मग?
तुम्ही नका, मी खाली बघतो. हा तुम्ही मलाच खुणवताय, घेतो का नाही, घेतो का नाही. हा चला वहिनी. हा वर बघा, वर बघा, काय नाही. आता मी म्हणतो हा आलीच वेल, आलीच वेल, घाबरू नको, मारत नाहीत, मारत नाहीत. हा मारणार नाही ना?
हे साला कौन बनेगा करोडपती है, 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 हे साला कौन बनेगा करोडपती है.
जाऊ दे गणेश, तुझ्यामुळे घेतो यांना मी. हे बघ, मला त्यांनी 2-4 बुक्या मारल्या तर मी सहन करील, पण इकडे ये तू. तुला जर बुकी मारली, तुझ्या मानकडात मारली की तू खाली मोडूनच पडला पाहिजे. वहिनी तुम्ही काय करता?
घरीच असते,
आणि
घरीच असते.
आणि आमचे भाऊ काय करतात?
ते ॲडव्होकेट आहेत, ॲडव्होकेट वकील आहेत.
भया तुम्ही लिगली दिसताय बघ वहिनी. जावा इकडनं, छान खेळात.